अपनी ये गरम गरम गुळपोळी, उसके ऊपर ये घी, और क्या चाहिए। एक बार आप खाकर देखिए, इतना मस्त और टेस्टी लगता है ना। ये देखिएगा, एक कितनी अच्छी रोटी बनी देखिए अपनी। ये देखिए, टूटती भी अच्छे से है, सॉफ्ट भी बनी है। ये देखिए, ऐसे बनाइए और खाइए। हेलो हाय नमस्ते, मैं Sanjisha Kadam मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत करती हूँ। कैसे हो आप सब? ठीक हो? ऐसे ही रहिएगा, मस्त रहिएगा, ठीक है। चलिए, मकर संक्रांति आ रही है तो उसके लिए आज मैं एक और रेसिपी आपके लिए लेकर आई हूँ, तिल और गुड़ की। मैंने आज आपके लिए तिल और गुड़ की रोटी बनाई है। हम उसको तिल गुड़ाची पोळी बोलते हैं। आज की रेसिपी मराठी में बनाई है मैंने, तो कोई बात नहीं, आप देखकर भी समझ जाओगे कि क्या इंग्रेडिएंट्स है, कैसे बनाए हैं। तो चलिए आप भी देख लीजिएगा मैं कैसे बनाती हूँ, ठीक है। आपण आज तिळगुळाची पोळी बनवतोय, त्यासाठी त्याच्या सारणासाठी मी इथे घेतले आहे 1 वाटी गूळ, 1 वाटी तीळ घेतलेले आहेत, पाव वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, थोडंसं बेसन घेतलं आहे आपण, इतकं नाही 1-2 चम्मच आपल्याला बेसन घालायचं आहे त्यामध्ये, थोडंसं जायफळ घेतलं आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं मोहन घालण्यासाठी तेल घेतलेलं आहे. तर चला तर मग आपण बघूया गुळपोळी कशी बनते ते. सर्वात आधी आपण सारण बनवून घेऊया. त्यासाठी हे तीळ मी आधी भाजून घेतेय. आपलं सारण बनवून गार व्हायला ठेवूया ना, तोपर्यंत आपण पीठ भिजून घेऊया, तोपर्यंत आपलं सारण पण गार होईल. हे तीळ चांगले तडतडूस्तोवर आपल्याला भाजायचे आहेत. तडतडायला लागले की ते उडतात छान. 4 ते 5 मिनिटं लागतील आपल्याला हे तीळ भाजायला. तीळ भाजूस्तोवर आपल्याला सारखे हलवायचे आहेत, नाहीतर ते जळतील. कुठे जळतील कुठे कच्चे राहतील, त्यासाठी आपण लगातार हलवूया तिळाला. हे बघा, थोडा थोडा तडतडण्याचा आवाज मला येतोय, तुम्हाला येतो का बघा बरं. हे बघा, आपले तीळ तडतडायला लागलेले आहेत. आपले तीळ तर भाजून झालेले आहेत. हे तीळ मी आता गार होण्यासाठी ठेवते. बघा, छान गोल्डन कलर पण आला आपल्या तिळाला. तर आता हे मी काढून घेते. आपले तीळ गार होऊस्तोवर आपण इथे कणिक पण लावून घेऊया, पीठ भिजवून घेऊया. हे 1 वाटी गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे, त्यामध्ये मी 2 चमचे बेसन घालतीये. एकदम थोडंसं मी मीठ पण यामध्ये घालतीये. आपण जेव्हा एखादा गोडाचा पदार्थ करतो ना, तेव्हा थोडंसं मीठ घालायचं, त्याने ते गोडाची टेस्ट छान होते. इथे मी थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे, एवढं नाही घालायचं, थोडंसं घालायचं आपल्याला.
पहिले आपण हे तेल चांगलं मिक्स करून घेऊया आणि मग हाताने कणिक भिजवून घेऊया. हे बघा, हाताने असं छानपैकी मिक्स करून घेऊया. आपलं तेलही सगळीकडे पिठाला छान लागलेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून कणिक भिजवून घेऊया. पूर्ण कणिक भिजून झाली ना माझी की मी तुम्हाला दाखवते की मी कशा प्रकारे कणिक भिजवली आहे. हे बघा, या पद्धतीने आपली कणिक भिजवून झालेली आहे. हे बघा, तेल मी टाकलेलं आहे. आता मी याला छानपैकी मळून घेते. ही कणिक आपल्याला थोड्या वेळासाठी रेस्ट करायला ठेवायची आहे. तोपर्यंत आपण गुळपोळीचं सारण बनवून घेऊया. आपले तीळ पण थंड झाले असतील. हे बघा, किती छान आपला पीठ कणिक मळून झालेली आहे बघा. आता याला मी रेस्ट करायला ठेवून देते. थोडं मी त्याला झाकून ठेवते थोड्या वेळासाठी. आपले तीळ पण इथे छानपैकी थंड झालेले आहे. त्यामध्ये मी हा शेंगदाण्याचा कूट ॲड करते आहे. आता मी हे मिक्सरमधून थोडंसं फिरवून घेते. मिक्सर काय आपल्याला खूप वेळ चालू नाही ठेवायचे, 2-3 वेळा चालू बंद चालू बंद करून याची थोडीशी पावडर करून घ्यायची. चला मी करते आणि तुम्हाला दाखवते. तीळ आणि शेंगदाण्याचं कूट या पद्धतीने बारीक झालेलं आहे. नंतर त्यामध्ये मी थोडंसं जायफळ ॲड केलं आणि आता हा गूळ ॲड केला. आता मी हे पण मिक्सरमध्ये फिरवून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. मग आपलं सारण तयार होईल. या पद्धतीने आपलं सारण इथे तयार झालेलं आहे. आता आपण गुळपोळी बनवून घेऊया. आपला आटा पण छानपैकी रेस्ट झालेला आहे. हे बघा, किती छान सॉफ्ट सॉफ्ट झालेला आहे. हे बघा, तर यातनं मी थोडासा गोळा काढून घेते कणकेचा. आपण आता गुळपोळी पहिले लटून घेऊया सारण भरून. सारण थोडं जास्तीच भरायचं म्हणजे पोळी छान लागते. या पद्धतीने बंद करून घ्या. ही वरची एक्स्ट्रावाली कणिक आपण काढून टाकली. असं करून घेतलं ना की ते आतलं सारण आहे ना ते सगळीकडे छान एकसारखं पसरलं जातं. थोडंसं पीठ लावून घेऊया त्याला आपण आणि हलक्या हाताने छान पोळी लाटून घेऊया.
हे बघा पोळी ना थोडीसुद्धा फुटली नाही आपली बघा. हे बघा या पद्धतीने आपली पोळी लाटून झाली. आपण त्या पोळीला आता भाजून घेऊया. जी बाजू तव्याच्या साईडला जाणार आहे ना त्याला आपण थोडंसं तूप लावून घेऊया. आता तिला छानपैकी आपण शेकून घेऊया. आपली पोळी थोडी थोडी फुगायला लागली, तिला एकदा पलटू आपण. हे बघा गॅसचं फ्लेम थोडी मीडियमच ठेवायची, म्हणजे पोळी गूळ असल्यामुळे जळायची शक्यता असते, त्यामुळे गॅसची फ्लेम थोडी मीडियम ठेवायची. त्या पोळीला आपण तूप पण लावून घेऊया आणि छान खरपूस अशी शेकून घेऊया. ही बघा किती छान शेकली गेली बघा आपली पोळी. आणि पुन्हा एकदा परतून घेऊया. ही बघा, हे बघा किती छान आपली पोळी भाजून झाली. फुगली पण आहे बघा आपली पोळी. हे बघा कशी फुगली पहा. अशी सगळ्या बाजूनी एकसारखी भाजून घ्यायची. हे जे लाल लाल झालं ना ते गुळामुळे झालेलं आहे, ते काही जळालेलं नाही आहे, ते खायला छान क्रिस्पी लागतं. हे बघा आता ही पोळी मी काढून घेते आणि आपण अजून एक पोळी बनवूया. अजून एक पोळी मी तुम्हाला लाटून दाखवते. बनवायला सोपी आहे आणि खायला पण छान खुसखुशीत लागते. सारण मात्र भरपूर घालायचं, म्हणजे पोळी एकदम छान लागते. गरम गरम पोळी आणि वरून तूप घ्यायचं, खूप छान लागतं. असं छानपैकी बंद करून घ्यायचं. हे एक्स्ट्रावाली कणिक काढून टाकायची, म्हणजे नुसती कणिक कणिक नाही लागत मग. हे बघा आता याला आपण छान लाटून घेऊया. या पोळ्या छोट्या छोट्या छान दिसतात.
हे बघा, आपली पोळी लाटून तयार आहे। आता आपण हिला पण भाजून घेऊया। हिला पण मी मागच्या बाजूने थोडं तूप लावून घेते। हे बघा, ही पोळी हळूहळू फुगायला लागलेली आहे। हिला एकदा उलटून घेऊया। एकदम हलक्या हाताने हाताळायची, म्हणजे ती फुटत नाही मग। हे बघा, किती छान फुलायला लागली आपली पोळी। तिला छान थोडंसं तूप लावूया आपण। बघा, फुलली ना आपली पोळी छान। चला आता एकदा पलटून घेऊया। बघा, या बाजूनी पण छान शेकली गेली आपली पोळी। हे बघा, किती फुलली बघा आपली पोळी। हे बघा, किती छान झाली बघा आपली ही पण पोळी। या पद्धतीने मी अजून सर्व पोळी बनवून घेते आणि मग सर्व पोळी तुम्हाला एक साथ दाखवते। हिला आता मी काढून घेते। ये देखिए, ये अपनी गरम गरम गुळपोळी कितने अच्छे से बनी है। ये देखिए, हर एक गुळपोळी अपनी अच्छी बनी है। ये देखिएगा, क्रिस्पी तो है ही, दिखने में बड़ी अच्छी है। आप भी मेरी तरह घर पर ट्राई कीजिएगा, अच्छी ही बनेगी। घी के साथ तो और अच्छी लगती है वो। चलिए अब मैं इसे सर्व कर देती हूँ। आप भी घर पर बनाकर सबको खिलाइएगा।
ही बघा आपली तिळगुळाची पोळी किती पातळ बनली आहे. हे बघा, तरी एकदम सॉफ्ट आहे. बघा, पटकन तुटली जाते. हे बघा, खाण्यासाठी पण एकदम छान क्रिस्पी खुसखुशीत बनलेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने बनवून बघा, छान बनेल, ही माझी गॅरंटी आहे. तुम्ही व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला बाय.